नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकॅडमी वर्धा या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो लक्ष द्या, आजचा खतरनाक व्हिडिओ आहे. एक जुनाही आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे का या भारतात कलेक्टर बनासाठी कोणती परीक्षा द्या लागते. साऱ्या मायबापाले सगळ्यात मोठा प्रश्न पडते का सर कलेक्टर बनायचा आहे तर परीक्षा कोणती द्यायची, कलेक्टर बनायचा आहे तर शिका किती लागते. आणि लय लोकायले माहीत नाही का कलेक्टरची परीक्षा कोणती होय आणि एकाच परीक्षेतून ठीक आहे किती पोस्ट भेटते, हे सर्व आपण आता पाहणार आहे. कारण आजचा व्हिडिओ स्पेशली त्याच्यावर आहे. अकरावी बारावी झाल्याच्या नंतर बरेच विद्यार्थी बरेच पालक मला फोन करते, सर आमच्या पोराले तिकडं स्पर्धा परीक्षेकडं पाठवायचं आहे, का करायचं? तर लोकायले स्पर्धा परीक्षा म्हटलं का एकच परीक्षा नाही, आता जागोजागी स्पर्धा परीक्षा आल्या आहे. मग तुम्ही नीट देता तीही स्पर्धा परीक्षा आहे, तुम्ही जे ट्रिपल ई देता तेही नीटची परीक्षा, ठीक आहे, तेही I I T सारखे एन I T सारख्या कॉलेजमध्ये पास व्हासाठीची परीक्षा आहे. प्रत्येक ठिकाणी स्पर्धा परीक्षा आल्या. गव्हर्नमेंट नोकरी पाहिजे आणि चांगली पाहिजे क्लास वन क्लास टूची, ज्याले सुपर क्लास वन सु ठीक आहे collector, I P S, I R S ह्या ज्या पोस्ट आहे ह्या पोस्ट सुपर क्लास वनच्या आहे. आपल्या पोराले लाल दिव्याची गाडी तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही कोणती परीक्षा द्यायला पाहिजे, कसा अभ्यास करायला पाहिजे, आजचासाठी हा स्पेशल व्हिडिओ त्याच्यासाठी आहे. सगळ्यात पहिले हे समजून घ्या का U P S C नावाची एक संस्था आहे जे राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरामध्ये नमूद केली आहे का या भारतातील सर्वोच्च स्तरावरचे अधिकाऱ्याची निवड करण्यासाठी भारतामध्ये U P S सीची स्थापना, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर हे U P S सीचं ऑफिस आहे आणि हे रायपूरचे कलेक्टर साहेब आहे, हे त्याची कार आहे. ह्या फोटो मॅन इंटरनेटवरून घेतला आणि तुम्हाला दाखवला. सगळ्या लोकांचं असं स्वप्न असते का लाल दिव्याची गाडी असली पाहिजे. तुमचा पोटगा राजकारणात गेला तर आमदार होईन, खासदार होईन आणि एखाद्या वेळेस आयुष्यात मंत्री होईन तेव्हा त्याले लाल दिवा लागन. थोय पाच वर्षासाठी कवा कोणाचा लाल दिवा काढून टाकन नस, कवा सरकार गड्ड्यात जाईन काही सांगता येत नाही. आयुष्यभरासाठी लाल दिवा पाहिजे रिटायरमेंटपर्यंत, तर कलेक्टरची परीक्षा द्या. पण एका कलेक्टरची परीक्षा दिल्यानं ठीक आहे कलेक्टरच होते का, तर असं अजिबात नाही. मग आजचा व्हिडिओच त्याच्यासाठी आहे. आपण ठीक आहे कलेक्टर बनासाठी कोणती परीक्षा द्यावी लागते, तर कलेक्टर बनासाठी भारतामध्ये U P S सीची परीक्षा द्यावी लागते, Union Public Service Commission. Union Public Service Commission एकच परीक्षा नाही घेत, एन डी एची परीक्षा घेते, ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे कंबाईन आपल्या याच्याही परीक्षा घेते, मिलिटरीच्या, ठीक आहे, एन डी एच्या म्हणजे मिलिटरीच्या सोय आणि एक देशातल्या सर्वोच्च अधिकारी बनवण्यासाठी Upsc परीक्षा घेते. मग एक परीक्षा आहे, ठीक आहे, M P S C राज्यसेवा. ठीक आहे, आता लय लोकायले माहीत नाही का सर आमच्या पोराले कलेक्टर नाही डेप्टी कलेक्टर डीवायएसपी गिन बनवायचा आहे, तर परीक्षा द्यायची कोणती हा सगळ्यात मोठा प्रश्न असते लोकांच्या समोर. तर आता इथं लक्ष द्या का तुम्हाला हे समजलं पाहिजे का कलेक्टरची परीक्षा देताना करायचं का आणि एकाच परीक्षेतून. आता लक्ष द्या रे बा, Upsc आणि M P S C या दोन्ही परीक्षेचा आता सिलेबस जवळपास सारखाच झाला आहे. काऊन ढोबर बंद पडलं का रे? ठीक आहे, मग Upsc आणि हा ठीक आहे M P S C आणि U P S सीचा सिलेबस सेम आहे, काही बदल नाही. आता दोन हजार पंचवीस पासून M P S C ना सेम U P S C सारखा पॅटर्न चालू केला आहे आता देशामध्ये. ठीक आहे, हे सगळ्यात पहिले समजून घ्या, U P S C separate exam घेते, M P S C separate exam घेते. म्हणजे U P S C ची ॲड वेगळी, M P S C ची ॲड वेगळी, पण सिलेबस सेम आहे. आता याचे किती टप्पे आहे, पण पहिले समजून घ्या U P S सीच्या परीक्षेतून का बनता येते, कलेक्टर बनता येते. U P S C ची परीक्षा द्यायची आहे, M P S C ची परीक्षा द्यायची आहे. क्रायटेरिया काय आहे सर? तर any graduate, no percentage criteria, if you कुतू कुतू pass then you are also eligible. तू चारव्या नापास झाला आणि एकव्या पास जरी झाला तर या देशात कलेक्टरची परीक्षा देता येते. नो पर्सेंटेज क्रायटेरिया, कुठून पास तुले अठ्ठेचाळीस टक्के भेटले तरी तुले कलेक्टरची परीक्षा देता येते. मग कलेक्टरच्या परीक्षेतून I S collector होता येते भारतात. का होता येते? कलेक्टर होता येते भाऊ, लाल दिव्याची गाडी झन झन. ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे, ए ज्याले जास्त मार्क राहील ह्या परीक्षेत तो कलेक्टर बनते. दुसरी पोस्ट आहे I P S, ह्या सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस बनते. ह्यात जर मोठ्या शहरात राहिला महानगरपालिका तर त्याला कमिशनर म्हणते. का म्हणते? कमिशनर. तर हे सगळे कमिशनर बनायचं आहे, पोलीस कमिशनर एस पी बनायचं आहे, तर I P S काढा. त्याच्यानंतर एक पोस्ट आहे I F S, Indian Forest Services, forest विभागाचा जिल्ह्याचा प्रमुख, U P S C pass राहते. ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे ए भाऊ, त्याच्यानंतर ठीक आहे I F S, ठीक आहे, दुसरा आहे I F S. दुसरा I F S कोणता? Indian foreign services. हे फॉरेन सर्व्हिसेस का होय? तर हे फॉरेन सर्व्हिसेस तुम्हाला समजलं पाहिजे का फॉरेन सर्व्हिसेसमध्ये काय राहते. आपल्या देशातून बाहेर देशात Canada, America, England, France, Singapore, Australia इथं आपण ठीक आहे, इथं आपलं राजदूतावास आहे, त्या राजदूतावासात आपण आपला राजदूत पाठवत असतो त्या देशात. तो कुठून राहते? तो U P S C ची परीक्षा राहते, I F S ची परीक्षा पास. मग इंडियन फॉरे फॉरेन सर्व्हिसेस हे फॉरेन होय. I R S Indian Revenue Services, आपल्या पोराले इन्कम टॅक्सचं प्रमुख करायचं आहे, ठीक आहे, डायरेक्ट जी एस टीचं प्रमुख करायचं आहे, I R S करा. बंद्या सी ए गी एचे शिक्के याच्या सहीनं तयार होते I R S, Indian Revenue Services. Indian Railway Services, रेल्वेमध्ये सुपर क्लास वनच्या नऊ पोस्ट आहे बे. आता ईडी ईडी गिडी आहे ना, ईडीचा प्रमुख व्हायचं असन वयाच्या पंचवीसच्या आत आपलं पोट्ट I R S झालं पाहिजे.
सीबीआयचं प्रमुख व्हायचं आहे, I P S व्हा. आ रपकन पंचवीसच्या आत झाला तू सीबीआयचा हेड होऊ शकतो, कोणाच्याही उरावर धाड. आता ईडी सीबीआय ऐकता का नाही? इंडियन रेल्वे सर्व्हिसेस, ठीक आहे, इंडियन पोस्टल सर्व्हिसेस, अशा एकोणतीस प्रकारच्या अलग अलग पोस्ट आहेत ज्या UPSC तून तुम्ही पास होऊ शकता. परीक्षा एकच, एका वेळेस हजार पोस्ट निघते. किती पोस्ट? हजार पोस्ट. पहिले हे समजून घ्या, एका वेळेस हजार पोस्ट निघते म्हटलं हजार, नऊशे हजारची याद राहते. तर याच्यात ए भाऊ, ठीक आहे, याच्यात लक्ष द्या, ठीक आहे, ह्या ज्या हजार पोस्ट निघते, ए भाऊ, ह्या ज्या हजार पोस्ट निघते याच्यात कलेक्टर राहते शंभर, ठीक आहे, दीडशे एस पी राहते, ठीक आहे, I R S राहते शंभर दीडशे, अशा करून टोटल एकोणतीस प्रकारच्या हजार पोस्ट राहते. काही पन्नास, काही चाळीस, काही साठ, ठीक आहे. ज्याले सगळ्यात चांगले मार्क तो कलेक्टर बनते, कमी मार्क I P S बनते, कमी मार्क, ठीक आहे, फॉरेस्ट विभागाचा प्रमुख बनते जिल्ह्याचा, I F S Indian forest, राजदूत बनते, ठीक आहे, त्याच्यापेक्षा कमी मार्क बाहेर देशात राजदूत राहीन आपला पोरगा, आ, ठीक आहे, झमझमच काम राहील त्याचं, तिकीट गिकीट गव्हर्नमेंटकडून भेटते तिथं जा. याची I R S Indian, ठीक आहे, railway services, Indian revenue services, ठीक आहे, इन्कम टॅक्स, जीएसटीचा प्रमुख, इथून होता येते सर्व सुपर क्लास वनच्या पोस्ट UPSC. सर याचे टप्पे किती आहे? हे परीक्षा पास व्हायचं आहे, तीन टप्पे आहे. पूर्व परीक्षा, पूर्व पास झाले मग मुख्य देता येते, मुख्य आणि इंटरव्ह्यू, ठीक आहे, याचे मार्क पकडून, बे इंटरव्ह्यू याचे मार्क पकडून पूर्व परीक्षा जी आहे तर पूर्व परीक्षा ही चायनी परीक्षा आहे, याचे मार्क फायनल सिलेक्शन मध्ये धरल्या जात नाही. हे पास करा आणि मुख्यले जा, मुख्य पास करा इंटरव्ह्यूले जा, आणि मग ह्या दोन्ही परीक्षेचे मार्क मिळून फायनल लिस्ट लागते. ए पूर्व परीक्षा चायनी परीक्षा आहे, तीन टप्पे आहे, प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू. प्रिलिम्स आणि इंटरव्ह्यूचे मार्क धरून तुमचं सिलेक्शन होते, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. म्हणून ठीक आहे, आपल्याला आता गरजेचं आहे का सर ह्या परीक्षा कशा राहते, याचा अभ्यासक्रम काय, सगळे आपण पाहू एका एका व्हिडिओत. आज एवढाच फरक समजून घ्या का MPSC आणि UPSC तून कोणत्या पोस्ट मिळते, हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुम्हाला याचं नॉलेज येणार नाही. दहावी अकरावी पासून आतापासून याचा अभ्यास करा. जे लोक म्हणते ना मी पहिल्या अटेम्प्टमध्ये लागलो, ठीक आहे, मी लगेच दुसऱ्या अटेम्प्टमध्ये लय तीर नाही मारला, त्याचे मायबाप दहाव्या वर्गापासून त्याला सांगते बेटा तेरे को UPSC करना है. बिहार यूपीचे पोट्याले पहिलेपासून मायबाप सांगते बेटा तेरे को कलेक्टर बनना है, तर तेव्हापासून ते पेपर मधलं संपादकीय आपल्या पोट्याले पेपर लावून द्या, ठीक आहे. पेपर लोकसत्ता लावा, मराठी लावायचा असन आणि इंग्लिश लावायचा असन तर द हिंदू. आता द हिंदू तहसील प्लेसले नाही भेटत, the Indian express वाचा, नाही तर टाइम्स ऑफ इंडिया कठीण आहे, इंडियन एक्सप्रेस वाचा, ठीक आहे, नाही तर हितवडा वापरा वाचा, ठीक आहे. हितवडा माहिती आहे का तुम्हाला, त्याला हितवाद म्हणते, ठीक आहे. तर संपादकीय, ठीक आहे, वाचा. मराठी वाचायचा असेल तर लोकसत्ता वाचा, एडिटोरियल न्यूज वाचाच्या संपादकीय मधातल्या तिसऱ्या क्रमांकाच्या पेजवर राहते. आपल्याला अभ्यासाले जे कामाचे आहे.
कोण कुठं मेला, कोणाचा ऍक्सिडेंट कुठं झाला, कुत्रं विचारत नाही. ठीक आहे, परीक्षेत जे विचारते ते एडिटोरियल, जगात भारतानं कशी पॉलिसी राबवली, ठीक आहे, भारताचा आता आंतरराष्ट्रीय धोरण कसं आहे काय, सगळे तुम्हाला पेपरमधून माहीत पडते. कारण आतापासून पेपर वाचा. ठीक आहे, आणि दोन मॅगझिन आपल्या पोराला लावून द्या, एक क्रोनिकल आणि एक कुरुक्षेत्र. ठीक आहे, हे दोन मॅगझिन तुम्ही वाचायला पाहिजे, कुरुक्षेत्र, क्रोनिकल. ठीक आहे, एक पिढी येते प्रतियोगिता दर्पण, या तीन पैकी दोन मॅगझिन आपल्या पोराले दर महिन्याला आणून द्यायचे, पेपर आतापासून वाचायला लावायचा. ग्रॅज्युएशनले असताना त्याला UPSC चा अभ्यासक्रम वाचायला लावायचा. सीबीएसईचे सर्व पुस्तकं मराठी, इंग्रजी, ठीक आहे, त्याच्यानंतर जॉ ठीक आहे जॉमेट्री आणि मॅथ हे सोडून सगळे पुस्तकं पाचवीपासून बारावीपर्यंतचे सीबीएसईचे, एनसीईआरटीचे वाचून टाकायचे, त्याच्यात हे तुम्हाला सगळे भेटन. ठीक आहे, मग मी आतापासून लागा, आतापासून ज्याले ए भाऊ ज्याले ऑनलाईन क्लास लावायचा आहे त्यांना फिनिक्स अकॅडमी वर्धा हे ॲप्स, ठीक आहे, डाउनलोड करा. ऑनलाईन आपल्याला घरून घरी बसून पाहता येईल. फिनिक्स अकॅडमी वर्धा हे ॲप प्ले स्टोअरवरून, फिनिक्स अकॅडमी वर्धा हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि त्याच्यावर mobile number O T P टाका, ॲप चालू होते. स्टोअरवर जा, M P S C U P S सीचं फाउंडेशन बॅचचं पॅकेज घ्या, M P S C foundation batch, त्याच्यात तुमच्या पोराचा बेसिक पाया तयार होऊन जाईल पुरा. आणि जर तो पाया तयार झाला, तुमचं पोरगं डेप्टी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, पी एस आय, तहसील, ठीक आहे, तलाठी, ग्रामसेवक ह्या सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षा मरीक्षा सब देऊन टाकन, एवढं डिटेल त्याच्यात शिकवलेलं आहे. ठीक आहे, लय लोक म्हणते सरनं जुने व्हिडिओ टाकले आहे, आताचे व्हिडिओ टाकले नाही, असं काही नाही भाऊ, अभ्यासक्रम तोच राहते, कन्सेप्ट हा मॅटर बदलत नाही, फक्त त्याच्यातलं चालू घडामोडीचं मॅटर बदलवते बदलते. ठीक आहे, बाकी सगळे कन्सेप्ट तेच राहणार आहे. सिलेबसमध्ये जॉग्राफी काही भारताची बदलली का आणि इतिहास काही बदलला का? ठीक आहे, पोट्याले नवीन व्हिडिओ पाहिजे, अबे तर नवीन व्हिडिओ टाकासाठी रेकॉर्ड करावं लागते. ठीक आहे, जे व्हिडिओ टाकले ते एक रिसर्च करून व्हिडिओ टाकले आहे, पोट्याले ते समजून नाही राहिलं. ठीक आहे, चांगले व्हिडिओ आहे, तुम्ही पहा. ठीक आहे, तुम्हाला एक नंबर नॉलेज भेटन. ठीक आहे, तुमच्या पोराचा बेसिक पाया आपल्या ऑनलाईन क्लासनं तयार होईल. ज्याला ऑफलाईन क्लास लावायचा आहे तर वर्धेत ऑफलाईन क्लास चालू आहे, वर्धेत पोट्याला टाका, रूम करून भाड्याने ठेवा आणि इथं आणा. ज्या पोट्याची बारावी झाली आहे त्यांना आतापासून, ठीक आहे, जर इकडे यायचं आहे तर आतापासून अभ्यासाला लागा, मग नका ये जा वयाच्या सव्वीस सत्तावीसच्या वर्षी, मग बाप उरावर बसून राहते, सर मला नोकरी लवकर पाहिजे, माझ्या घरचे घाई करून राहिले. ठीक आहे, कराय मास्तरकडं क्लास लागल्याबरोबर एका वर्षात लागत नाही, हे बी पहिले सांगतो. इथं तीन तीन वर्ष मेहनत करावं लागते, पण तीन वर्षात एक तरी प्रिलिम्स मेन्स तू पास झाला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवजो. इमानदारीनं अभ्यास करा, जो अभ्यास करते तो लागन, भोपाल्या करणारे पोट्टे लागत नाही. ठीक आहे, UPSC सारख्या परीक्षा काही भूतगीतं पास होत नाही, पण जे पास होतात ते भूतापेक्षा कमी राहत नाही, हे लक्षात ठेवजा. मग MPSC राज्यसेवा नावाची परीक्षा आहे.
ठीक आहे. मग याच्यातून कोणते अधिकारी होते? ठीक आहे, तर आता कलेक्टर इथून होते, तर कलेक्टरच्या खालतं डेप्टी कलेक्टर, ठीक आहे, इथून होते. डेप्टी कलेक्टर तुमच्या पोराले करायचा आहे MPSC राज्यसेवा, पण सिलेबस सेमच आहे. आता same pattern, same paper pattern आणि सेम सिलेबस केला आहे, म्हणून हे लक्षात घ्या. ठीक आहे, आपण नेक्स्ट व्हिडिओत पाहणार आहे Upsc, MPSC या दोन परीक्षेतील अभ्यासक्रमातील फरक. तर तो काहीच फरक राहिला नाही, दोघाचा सिलेबस सेम झाला आहे. म्हणून आपण नेक्स्ट याले याचा सिलेबस पाहू, किती पेपर असतात प्रिलिमचे, मेनचे किती असतात, हे सर्व आपण एका एका व्हिडिओमध्ये घेऊ. ठीक आहे, मस्त शॉर्टकटमध्ये. तर डेप्टी कलेक्टर, आता पहा कलेक्टर हे सुपर क्लास वन, का म्हटलं UPSC ची निवड करते सुपर क्लास वनच्या पोस्ट. ठीक आहे, सुपर क्लास वन आणि क्लास वनच्या पोस्ट आहे. मग डेप्टी कलेक्टर, कलेक्टरच्याच खालतं जिल्ह्यामध्ये दोन तीन डेप्टी कलेक्टर असते, ते निवडल्या जाते MPSC राज्यसेवा परीक्षेतून. मग जिल्ह्याचा सर्वोच्च पोलीस अधिकारी म्हणजे ठीक आहे S P, superintendent of police, हा I P S असतो, याच्या खांद्यावर लिहून असते I P S, एकमेव जिल्ह्यात माणूस असते I P S, याच्या खांद्यावर राजमुद्रा, दोन तलवारी, सगळ्या बाकी सगळ्या पोलिसावर ठीक आहे मले पोसा नाही बे मपो महाराष्ट्र पोलीस, आणि एकमेव माणूस राहते ज्याच्या खांद्यावर लिहून राहते I P S. ठीक आहे, बाकी सगळ्या पोलिसाच्या खांद्यावर राहील मपो. इव्हन डीवायएसपी याच्या खालतं मग काम करते D Y S P, deputy superintendent of police. ह्याच माणूस हे ह्याच डीवायएसपी माणूस शहरात गेला तर त्याला एसीपी म्हणते, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस, मोठ्या शहरात. म्हणजे जर तो महानगरपालिका परिक्षेत्र, आता महानगरपालिकेमध्ये का असते का दोन पोलीस विभागाचे डिव्हिजन आहे, एक ग्रामीण आणि एक शहरी. नागपूर सारख्या शहरात गेल्या तर नागपूर सारख्या शहरावरच ठीक आहे गुन्ह्यावर कंट्रोल ठेवासाठी स्पेशल पोलीस डिपार्टमेंटने एक परिक्षेत्र तयार केलं शहरी. ठीक आहे, नागपूर महानगरपालिका शहरी परिक्षेत्र. तर त्याचा जो मेन माणूस असते तो कमिशनर असते, त्याला पोलीस कमिशनर म्हणते. त्याच्या हाताखाली तर डीवायएसपी काम करते, पण त्याला डीवायएसपी नाही म्हणत, पण त्याला एसीपी म्हणते. ह्या कमिशनर आणि ह्या A C P, assistant commissioner of police. तुम्ही पिक्चर पाहिला असेल आमिर खानचा सरफरोश, मिरची शेठ, एसीपी राठोड, अबे सलमान, ठीक आहे, अं, आमिर खान एसीपीचा रोल करते एसीपी राठोड. मग डीवायएसपी एसीपी ही इक्विव्हॅलंट पोस्ट आहे, सेम पगार, सेम मानधन फानधन सेम, पण MPSC राज्यसेवेतून होते. डेप्टी कलेक्टर, त्याच्यानंतर S D O, sub divisional officer, हा कुठून येते? MPSC राज्यसेवेतून येते. कुठून येते? MPSC राज्य. तुमचं पोट्ट कलेक्टर झाल्याबरोबर ट्रेनिंगवर जाते, ट्रेनिंगहून आल्याबरोबर त्याला कलेक्टर नाही बनवत, त्याला जिल्हा परिषदवर, ठीक आहे, त्याला जिल्हा परिषदवर नेमते. पहिले सीओ, जिल्हा परिषदेचा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, त्याला तीन चार वर्ष तिथं चांगला पिन्ना पिन्ना केला का मग करते त्याला कलेक्टर. डायरेक्ट कलेक्टर नाही करत, त्याला पहिले प्रशासनाचा अनुभव देते. मग डेप्टी कलेक्टर, जवान छर्रा पोट्ट दिसलं तुम्हाला कलेक्टरच्या खुर्चीवर का समजून घ्यायचं UPSCतून आलो. आणि जर एखादा बुडाबाडा दिसला कलेक्टरच्या खुर्चीवर समजून घ्यायचं MPSCतून आला, या प्रमोटेड I S आहे, प्रमोशन बी I S भेटते. मग लय वर्षी इथं घासलं का एखाद्या वेळेस मरायच्या मराले टेकला का मग तिकडे देते कलेक्टर. ठीक आहे.
तर मग collector, D Y S P, S C P, S D O, sub divisional officer M P S सीतून येते. त्याच्यानंतर B D O, block development officer, ठीक आहे, समजलं का. त्याच्यानंतर जिल्हा परिषदचा सी ओ, याच्यात बी दोन पोस्ट आहे, क्लास वन म्हणजे ए ग्रेडची महानगरपालिका, बी ग्रेडची आणि सी ग्रेडची, तीन महानगरपालिकेचे प्रकार पडते, ठीक आहे, नगरपालिकेचे. त्याच्यात सीओ चीफ ऑफिसर ह्या नगरपालिकेत असते, हे बी मस्त पोस्ट आहे, एक नंबर. त्याच्यानंतर ठीक आहे A C S T assistant commissioner of sale tax, ठीक आहे, हे बी पोस्ट मस्त आहे. आता हे जी एस टीतून आली assistant commissioner of sale tax, कारण आता सेल टॅक्सचं डिपार्टमेंट आता ठीक आहे याले गेलं जी एस टीले, assistant commissioner of sale tax. त्याच्यानंतर आता तर हे भाऊ आर टी ओ हे बी पोस्ट राज्यसेवेत गेली. त्याच्यानंतर कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी हे बी याच्यात गेली, ठीक आहे. पुऱ्या आता एम पी एस सी राज्यसेवेनं ह्या पोस्ट आपल्याकडे डायव्हर्ट करून घेतल्या, ठीक आहे. तर म्हणून या सगळ्या post B D O, S D O, तहसीलदार, नायब तहसीलदार, ठीक आहे, तहसीलदार राहिली पुन्हा, ठीक आहे, तहसीलदार, ठीक आहे, ह्या सगळ्या पोस्ट डेप्टी, ठीक आहे, D Y S P, deputy collector, S D O, B D O, C O, ठीक आहे, सी ओ हा नगरपालिकेत मुख्य अधिकारी म्हणते आली, assistant commissioner of sale tax, तहसीलदार, नायब तहसीलदार, जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, आर टी ओ, ठीक आहे, ह्या सगळ्या post M P S C राज्यसेवा नावाच्या परीक्षेतून भरल्या जाते. म्हणजे ह्या सुपर क्लास वन आणि त्याच्या खालतं कामी काम करणारे, ठीक आहे, क्लास वन, ठीक आहे. तर असे हे ठीक आहे रचना आहे, पण ह्या दोन्ही याचा अभ्यासक्रम आता सेम झाला आहे, ठीक आहे. आणि हे जे परीक्षा आहे हे डिस्क्रिप्टिव्ह असते, याचा अभ्यासक्रम काय आहे तर तुमच्या पोराले या एक्झामसाठी तयार करायचा आहे. तर आपला ऑनलाईन क्लास आहे एम, ठीक आहे, फिनिक्स अकॅडमी वर्धा हे ॲप्स प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि ते डाउनलोड केलं का त्याच्यावर नाव ओ टी पी टाका, तिथंच पैसे. M P S C foundation batch आतापासून लाव लावा घ जेणेकरून आपल्या पोराले घरी बसून व्हिडिओ पाहायला लावा. ते तुम्हाला एक बेसिक त्याच्यात इतिहासाचे, भूगोलाचे, विज्ञानाचे, पॉलिटीचे, इन्व्हायरमेंटचे, ठीक आहे, ग-, लो-, ठीक आहे, करंटचे, मॅथ रिझनिंगचे, ठीक आहे, सगळे व्हिडिओ डिटेल टाकले आहे. आपल्या पोराले एक बेसिक नॉलेज येईन, ठीक आहे, जेणेकरून त्याला तुम्ही दिल्लीले पाठवाल तर तो तयार राहीन बिलकुल घोडा युद्धात जासाठी. म्हणून त्या घोड्याले तयार करायचं आहे आपल्याले, तर त्या घोड्याले तयार करायचं आहे तर त्याला हे समजलं पाहिजे का यू पी एस सीतून कोणत्या पोस्ट भेटते, एम पी एस सीतून कोणत्या पोस्ट भेटते, याची परीक्षा किती मार्काची आहे हे मी नंतर सांगतो. पेपर पॅटर्न, प्रिलिम्सले किती पेपर होते दोन, आणि मेन्सचे पेपर होते नऊ, आणि मेन्स डिस्क्रिप्टिव्ह आहे, ते कशी आहे ते आपण पुढच्या व्हिडिओत पाहू. ऑफलाईन क्लास लावायचे इथं या. पोलीस भरतीपासून सरळ सेवेच्या पंच्याहत्तर हजार जागाची याड येणार आहे. या जागेसाठी तुम्ही आतापासून क्लास लावा. ए चोट्टे वेवर लावजा नका डोंबडे हो, ठीक आहे. आतापासून क्लास लावा आणि आतापासून तयारी करा. अनेक पोरं आपल्याकडे क्लासले आहे, अनेक पोरं सिलेक्ट झाली आहे, ठीक आहे. त्याची लिस्ट मी तुम्हाला, ठीक आहे, दाखवतोच. हे बा, ठीक आहे, आपल्या क्लासले फुल गर्दी राहते, त्याच्यामुळे काही विषय नाही, तुम्ही या, ठीक आहे. हे सिलेक्ट झालेल्या पोरायचं, ठीक आहे, काही भिकारचोट फेसबुक यूट्यूबवर कमेंट्स करते का कराय मास्तर पैसे देऊन आणते, अबे आजपर्यंत डाग नाही साले हो, ठीक आहे. बंदे पोट्टे, ठीक आहे, आपले लागलेले पोट्टे आहे, फोन करून पोट्टे सांगते सर तुमची कृपा आहे तुमच्यामुळे लागलो. भिकारचोट धंदे करत नसतो आपण, ठीक आहे. बंद्या महाराष्ट्रात फुकट लोक नाही विचारत, ठीक आहे. असे भिकारचोट धंदे करायचे असते ना, तर आतापर्यंत घरी बसलो असतो. एक पोट्ट दाखवायचं का कराय मास्तरनं बा विकत आणलं ना त्यानं त्याच्या क्लासवर दाखवलं, ते कोटा राजस्थान सारखे बंदे बाकीचे, ठीक आहे, नीट जेईवाले क्लासवाले आहेत, हे धंदे करते. आपला धंदा नाही आहे, डाग नाही आहे डाग, कोणी मायका लाल महाराष्ट्रात आपल्याला म्हणू नाही शकत का असे, ठीक आहे, मास्तरनं आणले. त्या भिकारचोट पोट्याले त्याची अवकात पास व्हायची नाही आहे म्हणून असे कमेंट्स करते, ठीक आहे. म्हणून हे बा, हे बसायला जागा नाही, हे पोट्टे माझ्या डायसवर मी जिथं उभं राहतो त्याच्यावर बसून आहे, क्लासमध्ये बसायला जागा नाही आहे, त्याच्यामुळे क्लास लावा, ठीक आहे. ऑनलाईन क्लास लावायचा आहे तर डायरेक्ट ॲप्सवरून लावा, फिनिक्स अकॅडमी वर्धा प्ले स्टोरवरून ॲप डाउनलोड करा आणि M P S C foundation बॅचचं package लावा. आणि ज्याले, ठीक आहे, ए भाऊ अठरा महिने व्हॅलिडिटी आहे, आणि ज्याले ऑफलाईन लावायचं आहे तर वर्धेत या आणि वर्धेत इथं ॲडमिशन घ्या कॉलेजले आणि आपल्या क्लासले ॲडमिशन घ्या, ठीक आहे. ग्रॅज्युएशन झालं असेल तरी या, चालू ग्रॅज्युएशन असेल तरी या, आणि लवकरात लवकर लावा. पंच्याहत्तर हजाराची याड आल्यावर झामल झामल करत बसू नका. पुढचा व्हिडिओ आपण, ठीक आहे, M P S C U P S सीच्या सिलेबसवर घेऊ. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.